मुर्दाबाद.
जळगाव शहराचे आमदार नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
जळगाव शहराचे आमदार जळगाव शहराचे आमदार
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
जय असो. जय असो. जय असो. जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जळगाव शहराचे आमदार
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जळगाव शहराचे आमदार नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी.
महाराष्ट्रात तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय घटकावर ज्या अन्याय अत्याचार होत आहे त्याविरुद्ध आज वंचित बहुजन आघाडीने आंदोलन छेडलेलं आहे. तसेच जे प्रस्थापित अ, लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी गव्हर्नमेंट कर्मचारी जे मागासवर्गीय आहेत त्यांच्यावरही अन्याय अत्याचार सुरू केलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील नगररचना विभागाचे अधिकारी दिगेश तायडे यांच्यावर राजूमामा भोडे यांनी जो खोटेनाटे आरोप केलेले आहे प्रूफ नसताना, ते एक एक घृणास्पद आहेत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर खटले नाही, काही नाही, तरीसुद्धा त्यांच्या मागे लागून हे एक प्रकारे त्यांनी एक कटकारस्थान करून त्यांच्या मागे लागलेले आहेत. त्यांनी कालच्या पेपरामध्ये अ, जाहीर केलं की अ, दिगेश तायडे यांच्या नावावर लाखोची संपत्ती आहे, त्यांच्या मिसेसच्या नावावरती आहे, त्यांनी ते प्रूफ करून दाखवावं. आणि त्यांचा माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे खरेदी पुरावा आहे की त्यांच्या मिसेसच्या नावावर नसताना ते खरेदी दुसऱ्या दुसऱ्याच्या नावावरती झालेली आहे, खरेदी अगोदरच केलेली आहे. तसेच राजूमामा भोडे यांनी विधान परिषद अ, लोक लोक अ, विधान परिषद अ, विषय मांडताना त्यांनी आतापर्यंत जळगावच्या विकासावर कधीही बोलले नाही. जळगावचा विकास, जनतेचा जनतेच्या प्रश्नांवरती, रस्त्याच्या विषयावरती, बेरोजगार तरुणांच्या विषयावरती कधीच अधिवेशनामध्ये बोलले नाही. पण त्यांना एक मागासवर्गीय अधिकारी जे गरिबीतून वाढलेले आहेत त्यांना टार्गेट करणं हे त्यांचा एक मुख्य कारण झालेलं आहे. आणि ते त्यांना अ, त्यांच्यासोबत जे बाकी अधिकारी आहे त्यांचं नाव पुढे घेत नाहीत ते, पण ते एकटे फक्त दिगेश तायडे यांना टा- टार्गेट करत आहे. याच्यामुळे आज आंदोलन आम्ही इथे छेडत आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.
नाव काय आपलं?
जितेंद्र केदार, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष.